हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता तुम्ही बघून म्हणाल की नक्की काय करते, तर ना धनुषने सकाळी सकाळी खूप हट्ट केला की मी कसं केस सुकवते तसे माझे पण सुकव म्हणून. बोलतं तर व्यवस्थित येत नाही, पण हातवारे जे असतात ना ते खूप भारी करतो. मला एका मिनटामध्ये समजून जायचं की ह्याला काय म्हणायचं आहे नक्की ते. आणि मग केस सुकवायला घेतले तर खूप लाजत होता, म्हणजे मी कॅमेरा पण ऑन केला होता. आणि मला पण ह्या ड्रायरची भीती वाटते, कारण ना खूप स्वस्तातला आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही. कधी कधी आतून त्यात लाईट चमकते, म्हणून मी घाबरून तर यूज करतच नाही. पण ह्याने बघितलं होतं ना कधीतरी, म्हणजे कधीतरी म्हणण्यापेक्षा आत्ता मला त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आणि मी त्या दिवशी नेमके केस धुतले होते आणि मग ते सुकवण्यासाठी बाहेर काढलं. म्हटलं पाच मिनटात करून आपलं ठेवून द्यावं लगेच, तेवढं ह्यानं बघितलं होतं. आणि लगेच ह्याला पण केस सुकवायची इच्छा झाली म्हणून मग मी काढलं. थोडंसं केलं तर त्याला परत हट्ट करत होता की माझ्या हातातच दे म्हणून. आणि मग मी माझी कामं करायला घेतली. आज बरीचशी कामं तशीच राहिली होती. आता काय होते, सकाळी ह्यांना टिफिन द्यायचा नसतोय, सकाळी त्यांच्या कामानिमित्त लवकर बाहेर जात आहेत. टिफिन नाही, धनुषला पण स्कूलला पाठवत नाही कारण त्याची तब्येत बरी नाही आहे म्हणून. आता त्याच्या चेहऱ्याकडे बघून कोणच म्हणणार नाही की तो बरा नाही आहे, पण होतोय त्याला थोडाफार त्रास म्हणून घरीच ठेवला आहे. आणि मग आज सगळ्यांचे टॉवेल धुवायचे होते, मग म्हटलं जाऊ दे, हातानं धुत बसण्यापेक्षा आपण मशीनच लावूयात. आणि निरमा पण संपलेला आहे, ती माझी मोठी मजबुरी होती म्हणून नाईलाजाने मी मशीन लावून घेतली. आणि पहिलं चेक केलं, ह्यांची पाय पॅन्ट आहे ना व्हाईट कलरची, तर ती ना लवकर निघत नाही, म्हणजे त्याच्यावरती लगेच डाग पडतात. म्हणून मग मी चेक केला आधी की सगळे डाग निघालेत का, तर निघाली होती स्वच्छ, म्हणून मी सुकायला घातली. नाहीतर विचार केला होता की डाग जर नाहीत निघाले ना तर परत मी हाताने ब्रशने घासून धुवेल म्हणून, पण छान निघाले होते. सगळ्यांचे टॉवेलना मी आठवड्यातून एकदा तरी धुतेच, म्हणजे आता मशीन नव्हती तरी पण मी हेच रेग्युलरचं कामच होतं माझं की आठवड्यातून एकदा तरी वॉश करायचंच. धनुषचा आधीचा टॉवेल खूप छान होता, मला खूप आवडायचा, पण आता तो खराब झाला, त्याच्यामुळे हा आणला मी डीमार्टमधून. हा काय मला एवढाच आवडत नाही, बघू म्हटलं आता दुकानातून नक्कीच कधीतरी घेईन त्यासाठी दुसरा टॉवेल म्हणून. मला ना एक सवय आहे, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पण करत नव्हते ना तेव्हापासूनची मला सवय आहे, म्हणजे काय ना फरशीवरती घाण उडते आणि जर आपण कानाकोपरा नाही स्वच्छ केला ना तर तिथं थर जमा होतो आणि मग परत तो काय लवकर निघतच नाही. मग ब्लीच वापरा, हे वापरा, त्यापेक्षा मी ना आता जसं ह्या घरात राहायला आले ना तसं प्रॉपर आधी ठरवलंच होतं की आपण आठवड्यातून एकदा तरी ना अशी फरशी क्लीन करायची, म्हणजे लिक्विड वगैरे टाकून.
आत्ता मी मशीनसाठी आणलं आहे ना लिक्विड, ते खूप छान आहे. म्हणून मग मी काय करते माहिती आहे का, आठवड्यातून एकदा असं मगामध्ये पाणी घेते, त्याच्यामध्ये लिक्विड टाकते, फेस करते आणि मग जसं लागेल ना मला तसं टाकून टाकून मग मी फरशी क्लीन करत असते. किचन माझं आधीच छोटं आहे आणि सगळ्या ट्रॉल्या बनवल्यात आणि कसं होतं ना, ट्रॉल्यांच्या आतमध्ये घाण होते ते आपण क्लीन करतोच. झाडू रोज मारताना कानाकोपऱ्यात जी धूळ साईडला असते ना ती तिथंच अडकून राहते, ती काय झाडूबरोबर बाहेर निघत नाही आणि धुळीचं प्रमाण जरा जास्तच आहे इकडं आणि त्याच्यामुळे खूपच धूळ बसते. मी हे सकाळी क्लीन केलं होतं तरी पण दुपारपर्यंत आहे अशी घाण झाली. असं वाटत होतं की मी परत फरशी पुसू की काय. पावसाळ्यात किती मस्त असतं ना, एकदा फरशी पुसली किंवा दोन दिवसातून एकदा पुसली तरी चालते, पण उन्हाळ्यात ना खूप हाल होतात, बेकार हाल होतात एकदम. सगळं घासून घेतलं मी, हॉल पण क्लीन करून घेतला आज तसाच आणि किचन पण, आणि नंतर ना मग स्वच्छ अशा फडक्याने पुसून घेतलं तेव्हा खूप किचन छान दिसायला लागलं होतं. आणि फरशी पण एवढी चकाचक क्लीन झाली होती ना, तुम्ही तर बघताच आहे. धनुषने लगेचच लोळायला घेतलं त्याच्यावरती, कारण त्याला खूप थंड थंड वाटत होतं. आता मस्त उन्हाळा सुरू झाला आहे, थोडंसं गरम होतं आहे आणि मग त्याच्यामध्ये फॅन वगैरे लावला ना तर खरंच खूपच भारी वाटते. आज मला असं वाटत होतं की सारखंच बघत बसावं काय फरशीकडे, एवढी फरशी छान चकाचक क्लीन झाली होती. ह्या टायमिंगपर्यंत म्हणजे मला आज तीन वाजले असतील सगळी कामं आवरून घ्यायला. हे सगळ्यात शेवटचं काम होतं फरशीचं, ते केलं. मस्त दुपारी आराम झाला. आता काय आरामच आराम चालला आहे माझा, सकाळी पण दुपारी पण. मग संध्याकाळी आमच्यासाठी चहा ठेवायला घेतला आणि मी ना बाजारात जेव्हा सामान भरते ना महिन्याचा किराणा, तेव्हा कॉफीच्या पुड्या तर आणतेच आणते, पण आणून कुठं ठेवते हे माझ्या लक्षातच राहत नाही. पण आज मला समजलं की पुड्या कुठे ठेवल्या होत्या त्या. आज पण कॉफी प्यायची इच्छा झाली होती, पण ना कॉफीची पुडीच लवकर सापडत नव्हती आणि मग ही सापडली आणि आधीच्या आणलेल्या पुड्या पण मी ठेवून दिल्या होत्या. मी म्हणत होते की आहे घरात कॉफी म्हणून सापडत का नाही आहे, तर आज मला त्या दुसऱ्या ठेवलेल्या पुड्या सापडल्या. <coughs> आता म्हटलं ना ते वरती काढून ठेवते म्हणजे लक्षात येईल. मला ना कधीतरी कॉफी प्यायची इच्छा होते, नाहीतर असं मी कधी मध्ये आधी पित नाही, कधीतरी वाटेल तेव्हाच. माझ्यासाठी कॉफी घेतली आणि धनुषला चोकोज आणि दूध खायचं होतं, मग त्याला कॉफीमध्येच दूध ओतलं आणि त्याला खायला दिलं. मसाल्याचा डबा मी दोन तीन दिवसापूर्वी क्लीन केला होता, पण त्याच्यामध्ये काही मसाले भरलेच नव्हते, कारण काय झालं ना, काल रात्री पण पार्सल आणलं होतं, काल सकाळी पण जेवण बनवायचं नव्हतं, आज सकाळी पण जेवण बनवलं नाही, कारण रात्रीचं शिल्लक होतं तेच खाल्लं मग. आणि आता मग म्हटलं मसाल्याचा डबा भरायला घ्यावा, कारण आज संध्याकाळी तर आपल्याला काहीही करून स्वयंपाक करायलाच लागणार आहे, सुट्टी तरी किती दिवस घ्यायची ना. मग हे काम करायला घेतलं आणि धनुष्यमध्येच लुडबुड सुरू होते, त्याला पण ते मसाले भरू लागायचे होते. माझ्या घरांमध्ये ना मोहरी नेहमी असते, पण मी ना ह्यांना नेहमी म्हणते की नाही संपली आहे म्हणून, कारण मला मोहरी अजिबात आवडत नाही. पण जाऊ देत म्हटलं, थोडीशीच राहिली होती ती डब्यामध्ये सगळी काढून घेतली. आता महिन्याचा किराणा भरायच्यासाठी मला ना हे सगळं सोपं झालं, म्हणजे मला आता लक्षात आलं की काय संपले काय नाही ते.
माझ्याकडून जिऱ्याची नेहमी गंमत होते, घरात असतात आणि मी परत एक्स्ट्राचं पण घेऊन येते. तर किती मस्त कलरफुल असा मसाल्याचा डब्बा भरला आहे. मी चिकन मसाला, मटन मसाला ह्या डब्यामध्ये कधीच काढून ठेवत नाही, कारण त्याचे टेस्ट जाते असं मला वाटतं म्हणून. संध्याकाळी हे ऑफिसवरून आले आणि अचानक त्यांचा खूप घसा बसला होता, म्हणजे त्यांना बोलताच येत नव्हतं. मग मी पटकन असं जेवण बनवून घेतलं आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, कारण आता तसं वातावरण एवढं खराब आहे ना. मी खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या. आणि ह्यांना ना बाहेरच्या खाण्यामुळे त्रास झाला आहे, म्हणजे आज त्यांनी बाहेर बिर्याणी खाल्ली आणि बिर्याणी खाल्ल्याच्या नंतरच त्यांना त्रास व्हायला लागला. तर तुम्हाला प्लीज सांगते मी, खरंच खरंच स्वतःची काळजी घ्या. एवढे थोडे दिवस तरी काय बाहेरचं खाऊ नका. आता आम्ही पण मनावरती आमच्या खूप कंट्रोल करणार आहे. नाही किती जरी नाही म्हटलं ना तर थोडंसं तरी बाहेरचं खाणं होतंच. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले ना तेव्हा मला केसाची मेहंदी हवी होती. मग नॅचरल मेहंदी भेटते का खूप ठिकाणी बघितलं, पण एका मेडिकलमध्ये मला सापडली आणि ते मेडिकलवाले खूप ओळखीचे झालेत. मग ते बोलले की तुम्ही ताकामध्ये भिजवून ट्राय करा एकदा की तुम्हाला काय रिझल्ट येतोय ते. म्हणून म्हटलं चला ताक पण घेऊयात. मग घरी येताना दोन पिशव्या ताक घेऊन आले आणि ताक मग फ्रीजमध्ये ठेवून दिलं. उद्या धनूचं करायचं आहे बोरणान. गावाला जायचा प्लॅन आमचा पूर्ण फ्लॉप झाला, म्हणजे ह्यांना काम आहे त्यांची आणि आमची तब्येत पण बरी नाही आहे. म्हटलं आता नंतरच कधीतरी जाऊ, आता तरी थांबूयात म्हणून. उद्या धनूचं बोरणान आणि हळदी कुंकू करणार आहे. मग उद्या सकाळीच केसांना मेहंदी वगैरे लावेल. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.